SasoonHospital परिसरात नव्याने निर्माण करण्यात आलेल्या पोलीस चौकीचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा कार्यक्रम पोलीस आयुक्त पुणे शहर AmiteshKumar यांच्या शुभ हस्ते पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून विधानसभा आमदार SunilKamble तसेच ससून उपचार रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर एकनाथ पवार उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना पोलीस आयुक्त AmiteshKumar यांनी ही चौकी रुग्णालयातील सुरक्षिततेसाठी आणि गरजेच्या वेळी तातडीने पोलीस सेवा पुरवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावेल असे सांगितले. आमदार SunilKamble यांनी पायाभूत सुविधेसाठी स्थानिक प्रशासनाला धन्यवाद देत रुग्णांच्या सुरक्षिततेवर भर दिला. डॉक्टर पवार यांनी हॉस्पिटल आणि पोलिसांच्या सहकार्यातून समाजहिताचे कार्य साधले जाईल यावर विश्वास व्यक्त केला. या नव्या पोलीस चौकीमुळे ससून रुग्णालयामध्ये उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना आणि त्यांच्या कुटुंबियांना सुरक्षिततेची भावना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. उद्घाटन प्रसंगी पोलीस विभागाचे अधिकारी, रुग्णालयातील कर्मचारी आणि इतर गणमान्य नागरिक हजर होते.
ससून हॉस्पिटलच्या परिसरात ज्या अडचणी होत्या आणि त्या अडचणीवर मात करण्यासाठी पुणे शहरात किंवा ग्रामीणमधून किंवा जिल्ह्यातनं या ठिकाणी जर MLC झालेल्या ज्या डेड बॉडी असायच्या इथं, तर त्यांचं पोस्टमार्टम व्हायला खूप उशीर व्हायचा, लोकांनाही त्रास व्हायचा, नातेवाईकांना जे मयत झालेल्या अशा नातेवाईकांना इथं वेटिंगसाठी 8-8, 9-9 तास जो वेळ जायचा आणि जी गर्दी जमा व्हायची तिथे इथं कायदा सुव्यवस्थाचा थोडा प्रश्न निर्माण होत होता. आणि समोरच आपला आपत्कालीन विभाग आहे, या ठिकाणी शहरात कुठं मारामाऱ्या झाल्या की त्या काय ग्रुपचे लोक इथं येऊन जे सगळे गर्दी गोंधळ व्हायचा आणि इथंही काही वेळेस मारामाऱ्या झालेल्या आहेत, ह्याच्यावर कंट्रोल ठेवण्यासाठी आणि डॉक्टरांवर बी प्रेशर असायचं की हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे. पण या ठिकाणी जर पोलीस चौकी झाली, मोठ्या प्रमाणात पोलीस या ठिकाणी असतील तर डॉक्टरांनाही एकदम निवांतपणे किंवा कुठल्याही प्रेशरनं खाली काम करता, म्हणजे निवांत काम करतील एकदम मोकळ्या ह्याच्यात. नाही तर इथं काय व्हायचं की त्यांच्यावर बी दादागिरी मारा आणि हे व्हायचे, तर ह्या प्रकार इथून थांबणार आहेत. आणि पोलीस चौकी झाल्यामुळं लोकांचा आणि पोलिसांचा जो वेळ आहे तोही वाचणार आहे. एखादा जर धनकवडी झालं तर तिथून पोलीस स्टेशनला जो लोड असायचा तिथल्या कामातून इथं एखादा MLC झालेला कर्मचारी, पोलीस कर्मचारी याला वेळ लागत होता, तो पोलिसांचा वेळ वाचणार आणि सर्वसामान्य नातेवाईकांना जो त्रास होत होता तोही या निमित्ताने त्रास कमी होणार आहे. या ठिकाणी आज खरं तर की डॉक्टर आणि या ठिकाणी खूप काही वेगवेगळ्या घटना घडत असतात, तर त्या घटनांवर कंट्रोल या पोलीस चौकीच्या माध्यमातून येणार आहे. आणि आज या ठिकाणी चौकीचं उद्घाटन झालं, पोलीस आयुक्त होते, बाकी सगळे PWDचे अधिकारी, पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीत ससून हॉस्पिटलचे सगळे अधिकारी, डीनपासून सगळे अधिकारी या ठिकाणी होते.
प्रत्यक्ष मनुष्यबळ कधी मिळेल आणि चौकी कधीपासून चालू होईल?
पालखी झाल्यानंतर GR निघेल एक 22-23 तारखेनंतर, 22 तारखेनंतर 1-2 दिवसात GR निघेल. आता या ठिकाणी आयुक्तांनी ॲडिशनल हे आपले उपायुक्त पंकज देशमुखांना आदेशच दिले ना बोलताना त्यांनी. तर ते आठवड्यात सगळा एक नवीन PI देतात, पोलीस स्टेशनचंच इथे हे करतात असे ते हो.
सर, एक मिनटं. जे जवळचे MLC होईल ते ठीक आहे, त्यासाठी हे लवकर पर्याय झालं, पण ते लांबचे असेल तर त्याच्यासाठी कसं करणार आहे?
सगळ्यांसाठीच एकत्र, सगळ्यांसाठी होणार आहे.
सगळ्यांसाठी
जिल्ह्यातले बी असेल, जिल्ह्याच्या बाहेरचे बी असेल, पिंपरी चिंचवड.
त्यांना लवकर.